Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
नमस्कार, मी गोकुळ कांबळे. आपण पाहत आहात Mumbai Tak. आणि मुंबई तकमध्ये सर्वप्रथम उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे, शिवसेना गटाचे उमेदवार विनायक राऊत जी आहेत. सर्वप्रथम आपलं स्वागत आहे मुंबई तकमध्ये.
नमस्कार, धन्यवाद.
आपण पाहिलं तर आपली ही तिसरी टर्म आहे. मागील दोन टर्ममध्ये आपण या खासदार मतदारसंघामध्ये खासदार होता. मागील आपण जे कामं केली त्याबद्दल काय सांगाल?
म्हणजे मागच्या 2 टर्ममध्ये मी जी कामं केलेली आहेत कोकणच्या संदर्भात, त्याचंच अगदी सरळ सांगायचं झालं तर राजापूरचं उभं राहिलेलं पासपोर्ट कार्यालय, मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाचं जे झालेलं काम ते केवळ आणि केवळ विनायक राऊतच्याच पाठपुराव्यामुळे झालेलं आहे. केवळ लांजा ते आरवली ह्या लाडावलेल्या ठेकेदारांना न बदलल्यामुळे आज त्या मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाची वाताहत झालेली आहे. संपूर्ण किनारपट्टी भागाला भूमिगत विद्युत वाहिन्या टाकण्याची मागणी आम्ही तत्कालीन मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेबांकडे केली आणि आपले नितीन राऊत आमचे ऊर्जामंत्री होते, त्यांच्या माध्यमातून जवळजवळ 3760 कोटीचा प्रस्ताव शिरोडा ते पालघर किनारपट्टीचा हा केंद्राकडे पाठवला. त्यापैकी 1700 कोटीच्या प्रस्तावाला मंजुरी मिळाली. त्यापैकी प्रत्यक्ष सिंधुदुर्गामध्ये 509 कोटी आणि रत्नागिरीमध्ये 311 कोटीच्या कामाची टेंडर होऊन प्रत्यक्ष कामाला सुरुवातही झाली. आज सिंधुदुर्गामध्ये एकमेव शासकीय वैद्यकीय महाविद्यालय जे सुरू झालेलं आहे ते केवळ आणि केवळ आम्ही मागणी केल्यामुळे तत्कालीन मुख्यमंत्री माननीय उद्धवजी ठाकरे आणि आरोग्यमंत्री डॉक्टर राजेश टोपे यांच्या माध्यमातून ते मंजूर झालं. केवळ मंजूर नव्हे तर त्यासाठी 1000 कोटी रुपयाची तरतूदही केली. आज त्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये दरवर्षी नवीन 100 विद्यार्थी MBBSचं शिक्षण घेतात. आज 300 विद्यार्थी शिकत आहेत आणि आत्ताच्या 2 दिवसामध्ये जे टेंडर आहे 550 कोटी रुपये खर्च करून सुसज्ज अशी वैद्यकीय महाविद्यालयाची इमारत आणि रुग्णालयाची इमारत बांधली जाणार आहे. त्यामध्ये 500 बेड्स असतील आणि जवळजवळ 7 ते 8 ऑपरेशन थिएटर असतील, सगळ्या फॅकल्टीज तिथे असतील. हे ते एक महत्त्वाचं काम आहे. सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी हे दोन्ही विमानतळ RCSमध्ये घेण्याची मागणी मी केली, सुदैवाने ती मंजुरी झाली. उडान योजनेअंतर्गत स्वस्तात हवाई प्रवास करण्याचं भाग्य सध्या तरी सिंधुदुर्गवासियांना मिळाले. रत्नागिरीच्या एअरपोर्टच्या जागेचा प्रश्न असल्यामुळे ते थोडं रखडलेलं आहे. <clears throat> त्यामुळे कोकणच्या विकासाच्या अनुषंगाने जे जे करणं शक्य आहे ते करण्यासाठी मी नेहमीच अग्रेसर राहिलेलो आहे. जवळजवळ 4Gचे नवीन मंजूर झालेले 264 BSNL towers आणि त्याच्यापूर्वीसुद्धा मंजूर झालेले 168 टॉवर्स हे केवळ आणि केवळ माझ्या प्रयत्नातून झालेले आहेत. आणि प्रधानमंत्री स्वदेश दर्शन योजना टप्पा 2 ही योजना लागू करा सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आणि त्यामध्ये कोस्टल एरियाबरोबरच सह्याद्री पट्टा हिली सर्किटसुद्धा त्याचा अंतर्भाव करा, ही मागणी मी केली. सुदैवाने रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याकरता प्रधानमंत्री स्वदेश दर्शन योजना 2 ही मंजूर झाली. निवडणुकीच्या नंतर त्याच्या प्रत्यक्ष अंमलबजावणीच्या दृष्टीने मी नक्कीच प्रयत्नशील राहणार आहे.
बरं, आत्ता आपले विरोधक जे सांगतायत की आपण मागील 10 वर्षामध्ये असा कोणताही विकास कार्य सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये केलेलं नाही, असं त्यांचं ठाम मत आहे.
त्यांना हे आत्ता मी सांगितलेलं ते त्यांच्या कानात आणि डोळ्यात जरा घाला, मग कळून चुकेल.
बरं, मागील म्हणजे 15 ते 16 वर्ष महामार्ग रखडलेला आहे, त्यासाठी आपले काय प्रयत्न झाले का मागील 10 वर्षामध्ये?
बघा, मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग झालाच पाहिजे ही पहिली मागणी, म्हणजे ही मागणी अनेक वर्षापासूनची होती. पण ज्या वेळेला 2014 साली NDA government आल्यानंतर माननीय मुख्यमंत्री माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे दिल्लीला शपथविधीसाठी होते आणि त्याच वेळेला माननीय केंद्रीय मंत्री नितीन गडकरींना उद्धव साहेबांनी एकच सांगितलं की बाकी काही म्हणजे इतर सगळे निर्णय घ्यायच्या अगोदर पहिला निर्णय आमच्या मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाचा घ्या. सुदैवाने गडकरी साहेबांनी पण ते मनावर घेतलं, हा रस्ता मंजूर केला आणि आत्ता तुम्हाला पात्रादेवी ते राजापूर वाटूळ हा जो झालेला चौपदरीकरण रस्ता हा विनायक राऊतनेच केलेल्या प्रयत्नातून आहे. वाटूळ ते आरवली हा जो रखडलेला रस्ता आहे तो जर तुम्ही सूक्ष्म तपास केलात तर भारतीय जनता पक्षाच्या कोणत्या नेत्याच्या बहिणीकडे ते काम होतं, भारतीय जनता पक्षाच्या कोणत्या लाडावलेल्या ठेकेदाराकडे ते काम होतं, हे पाहिल्यानंतर कळून येईल की हा रस्ता त्या ठेकेदारांसाठी होता की कोकणवासियांसाठी होता. पण तरीसुद्धा मी आजपर्यंत माननीय नितीन गडकरी साहेबांकडे मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाच्या संदर्भात जेवढ्या वेळेला भेटलो असेल, जेवढ्या वेळेला लेखी पत्र दिलेले असेल, तेवढी कोणी दिलेली नाहीत, की कोणी दिलेली नाहीत.
बरं, विरोधक असं म्हणतात की येणाऱ्या प्रत्येक विकासाच्या संदर्भात जेवढे प्रकल्प येत आहेत त्यासाठी आपण विरोध करताय.
नक्कीच विरोध करणार, अगदी फार जाऊन दे मागचा. आत्ता आधी ह्या विरोधकांनी म्हणजे भाजपच्या टिवटिव करणाऱ्या विरोधकांनी एकच उत्तर द्यावं की पालघर रायगड रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग ह्या 4 जिल्ह्यातले 1635 गावावर तुम्ही सिडको प्राधिकरण का आणता? त्याच्यामध्ये आमच्या रत्नागिरीतले 722 गाव, सिंधुदुर्गातले 284 गाव, ह्या गावामध्ये ग्रामपंचायतीचं कामकाज चांगलं चाललं असताना तुम्ही तिथे सिडको प्राधिकरण का लावता? आणि मग जर मी असा आरोप केला की जवळजवळ 6.5 लाख हेक्टर जमीन ही सिडकोच्या माध्यमातून संपादित करायची आणि परप्रांतीय भूमाफियांना द्यायची कोकणातली, हे षडयंत्र ह्या राज्यकर्त्यांचं आहे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं आहे. आणि मग कोकणवासियांची ही हक्काची भूमी जर सिडकोच्या माध्यमातून ते हिरावून घेत असतील तर विनायक राऊत त्याला विरोध करणारच.
रिफायनरीला पण आपण विरोध केलात,
रिफायनरीला तर विरोध केला, करत आहे आणि करणारसुद्धा. का रिफायनरी,
नाणारला विरोध केलात, आता तुम्ही बारसूला देखील विरोध करताय.
अरे नाणार आणि बारसूमध्ये फरक काय तो तर सांगा. किती किलोमीटरचं अंतर आहे? जास्तीत जास्त 8 किलोमीटर. काय कमलाकर? हां, मधल्या रस्ते जास्तीत जास्त 8 किलोमीटर. मग 8 किलोमीटरच्या त्या परिसरामध्ये पुन्हा रिफायनरी आणत असताना बारसू नाणारमध्ये 224 मोदी, शाह, शुक्ला, मिश्रा हे सगळे होते. आत्ता बारसूमध्ये 341 त्रिपाठी, दुबे, पांडे, मोदी, शाह हे सगळे आलेले आहेत. मग ही जी रिफायनरी कोकणसाठी आहे, ह्या परप्रांतीय भूमाफियांसाठी आहे, त्याचं उत्तर द्या.
त्या साऱ्या जागेसाठी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी पत्र दिलं होतं दिल्लीला.
त्यानंतर उद्धवजी ठाकरे यांनी इथे बारसूमध्ये गिरमादेवी कोंड इथे येऊन लोकांच्या समोर स्पष्ट केलेलं आहे की आत्ताचे जे पालकमंत्री किंवा इतर कोण कोण जे आहेत त्यांनी आजूबाजूच्या गावाच्या ग्रामपंचायतीचे बोगस ठराव केले आणि तो एक बाड बिस्तारा तयार करून त्यांच्यासमोर ठेवला. त्यांनी आपली माणसं म्हणून त्यांच्यावर विश्वास ठेवून त्या पत्रावर सही केली. पण ज्यावेळेला वस्तुस्थिती कळली की आपण फसलो आहोत, आपली चूक झालेली आहे, त्यावेळेला स्वतः गिरमादेवी कोंडमध्ये येऊन लोकांच्या समोर झालेली चूक कबूल केली. एवढा मोठ्या मनाचा मुख्यमंत्री लाभणं हे सुद्धा भाग्य आहे.
बरं, आता नारायण राणेंना उमेदवारी उशिरा मिळाली हे मात्र नक्की आहे, जग जाहीर आहे. परंतु त्यामध्ये किरण सामंत यांना उमेदवारी न देता नारायण राणेंना उमेदवारी दिली, यामध्ये नेमकं काय राजकारण झालं आहे असं वाटतं तुम्हाला?
नाही, राजकारण तर आहेच. तुम्ही शिंदे गटाचा एक दुसरा मंत्री, शिक्षण मंत्री दीपक केसरकर, नाव ऐकलं असेल. शिक्षणाचा बट्ट्याबोळ ज्या माणसाने केला त्या माणसाला शिक्षण मंत्री केलं. खऱ्या अर्थाने किरण सामंत हे शिंदे गटाचे उमेदवार होते, नारायण राणे भाजपाचे उमेदवार होते. पण ह्या दीपक केसरकरांनी जसं शरद पवार साहेबांना फसवलं, जसं उद्धवजींना फसवलं, तसंच एकनाथ शिंदे यांनासुद्धा फसवलं आणि त्यांच्या गटाच्या किरण सामंतांचा पुरस्कार करण्याच्या ऐवजी त्यांनी दिल्लीमध्ये जाऊन नारायण राणे हेच योग्य आहेत असं सांगण्याचा कृतज्ञपणा एकनाथ शिंदे जो केला, त्याच्यातून किरण सामंत कटले आणि नारायण राणे उमेदवारीच्या रूपाने येत आहेत. पण त्यांनासुद्धा ह्या एवढा मोठ्या दिलदार मनाचा माणूस की दीपकभाई नाही, यामध्ये सुद्धा नारायण राणेंचं बाजार त्यांना संपवायचा होता, संपवायचा आहे, म्हणून त्यांनी नारायण राणेंचं नाव पुढे केलं. जर किरण सामंत उभे राहिले असते तर ह्यावेळेला तर पडलेच असते, पण पुढे मागे आणखी विधानसभेला आले असते, आले आणि कुठेतरी त्यांचं वर्चस्व दीपक केसरकरांना मान्य करावं लागलं असतं. त्यापेक्षा नारायण राणे परवडले आणि म्हणून दीपक केसरकरांनी पुनश्च एकदा एकनाथ शिंदेंशी बेईमानी केली, त्यांच्या उमेदवाराशी बेईमानी केली आणि नारायण राणेचं नाव पुरस्कृत करण्याचं काम केलं.
बरं, नेहमीच आपण आपल्या भाषणामध्ये अदानींना टार्गेट करता. जर उद्योगपती जर समजा यांनी इन्व्हेस्टमेंट केलीच नाही कोकणामध्ये तर इतर उद्योग येतील का असं वाटतं?
आपण इन्व्हेस्टमेंट कुठे करायची? आमच्या सह्याद्री पट्ट्यातला कुंडी निगुडवाडीसारखे गाव ते तुम्ही छत्तीसगडमध्ये जो पॉवर प्रोजेक्ट आणलात आणि त्या छत्तीसगडमध्ये उत्तराखंडमध्ये तुम्ही फॉरेस्ट खात्याची जमीन हडप केलीत, त्याच्या बदल्यात तुम्ही कुंडी आणि निगुडवाडीतली जमीन अदानीच्या घशात घालताय, मेलेल्या माणसांच्या नावं जिवंत करताय आणि त्यांच्या नावासुद्धा खोटे नाटे दस्तावेज तयार करून ते तुम्ही जमीन हडप करतायत. मग अशा या लबाडगिरीला आम्ही विरोध करणारच आहेत. कोण अदानी कोण याचा आम्हाशी संबंध नाही, उद्योगपती म्हणून त्यांचा आम्हाला अभिमान आहे, पण तुम्ही खोटे नाटे व्यवहार का करता? एवढ्या मोठ्या तुमच्या नावाला साजेसे चांगले व्यवहार करा की. आत्तासुद्धा या सिडको प्राधिकरण मुख्यमंत्र्यांनी उत्तर द्यावं, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेने उत्तर द्यावं, विद्वान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उत्तर द्यावं आणि चाणाक्ष मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री म्हणून दीपक अजितदादा पवार ह्या तिघांनी उत्तर द्यावं. जमलं तर नारायण राणेंनी सुद्धा होला हो करावं आणि कोकणातल्याच ह्या 4 जिल्ह्यातल्या 1635 गावांना तुम्हाला सिडको आणायचं कारण काय?
बरं, असेच जर समजा विरोध करत राहिला तर कोकणाचा विकास कसा होईल?
कोकणाचा विकास ह्या गुजराती मारवाड्यांच्या हातात कोकण देऊन कोकणवासियांचा विकास होणार आहे? ह्या आमच्या कोकणवासियांना त्यांची भांडी घासावी लागणार आहेत.
आजसुद्धा ह्या सगळ्या जांभ्या दगडाच्या खाणीवर गुजराती आणि मारवाड्यांचा डोळा आहे आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये, रत्नागिरी तालुक्यामध्ये गुजराती जांभा दगड काढायला सुरुवात केलेलं आहे त्यांनी. आज आमच्या जांभ्या दगडांना 35 रुपये भाव आणि ते गुजराती 20 आणि 22 रुपयाला दगड विकतायत. मग आमच्या पोटावर त्यांनी दगड नाही आणत आहे.
बरं, आता येणाऱ्या टर्ममध्ये आपण उद्योगधंद्याच्या संदर्भात काही नवीन उद्योग आणणार आहेत का कोकणात?
नक्की पर्यटनाच्या अनुषंगाने मी कोकणामध्ये पर्यटनाला प्रोत्साहन देण्यासाठी प्रधानमंत्री स्वदेश दर्शन योजना 2 ह्याचा अंमल करण्याची मागणी केली. कोस्टल सर्किटबरोबर हिली सर्किटसुद्धा घेतलेला आहे. त्याचबरोबर टुरिझम अँड डेव्हलपमेंट ऑथॉरिटी जे आहे त्या डेव्हलपमेंट ऑथॉरिटीकडून इन्स्टिट्यूट ऑफ टुरिझम डेव्हलपमेंट ही एक इन्स्टिट्यूट या ठिकाणी स्थापन करावी. त्याचबरोबर इन्स्टिट्यूट ऑफ वॉटर स्पोर्ट्स he institute या ठिकाणी स्थापन करावी, जेणेकरून वॉटर स्पोर्ट्सला चांगल्या पद्धतीचं प्रोत्साहन मिळेल आणि चांगले देशी आणि परदेशी पर्यटकसुद्धा इथे आकर्षित होतील, ही मागणी मी केलेली आहे. पण कोकण उत्पादनाला चांगला बाजारभाव मिळावा यासाठी मुंबई, दिल्ली यासारख्या ठिकाणी कायमस्वरूपी त्यांना जागा उपलब्ध करून द्यावी मोठ्या प्रमाणात, ही मागणी मी लावून धरलेली आहे. शिल्लक राहिलेला मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग हा सुद्धा लवकरात लवकर पुरा करून घेण्याचा प्रयत्न मी करतो आहे. चिपळूणच्या पुलाचं मोडलेलं पूल हे तुम्ही ऐकलं आहे. दुर्दैवाने ह्या मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाचं पालकत्व महाराष्ट्र सरकारच्या ह्या बांधकाम मंत्र्यांचं आहे अधिकृतपणे. केंद्राने पैसा दिला, NHIचा रस्ता, पण जबाबदारी महाराष्ट्र सरकारने घेतलेली आहे. रवींद्र चव्हाणांनाच विचारावं लागेल, तुम्ही गणेश चतुर्थीच्या अगोदर राऊंड घेतलात, गणपतीच्या पूर्वी रस्ता पूर्ण करणार, नंतर ते गेल्यानंतर डिसेंबरपूर्वी रस्ता पूर्ण करणार, मग मे महिन्यापर्यंत रस्ता पूर्ण करणार. कुठे गाडी चालली आहे तुमची?
बरं, विरोधकांचं असं देखील म्हणणं आहे की मागील काही म्हणजे दोन्ही टर्ममध्ये आपण पुरेसा निधी खर्च केलेला नाही आपल्या मतदारसंघात, काय सांगाल?
मूर्खपणा. असा प्रश्न विचारणारे महामूर्ख आहेत की जे विचारतायत, म्हणजे उदाहरणार्थ म्हणजे डॉक्टर नाही म्हणत मी, डॉक्टर निलेश राणे ह्यांना कळलं पाहिजे, अरे जो मी खासदार म्हणून तुम्ही काम केलेलं आहे, तुमच्या कारकिर्दीमध्ये दिशाची एकही मीटिंग 5 वर्षात घेतली नव्हती, हे रेकॉर्डसहित मी दाखवून दिलं होतं. खासदार निधी 100% खर्च झाला आहे हे आमचे DPO certificate देतात आणि हे भुंकणारे खर्च झालं नाही म्हणतात. त्यामुळे भुंकणाऱ्यांची मला किंमत करायची वाटत नाही.
मुख्यमंत्री असं म्हणतायत की ज्यावेळेस त्या म्हणजे सरकार स्थापन झालं त्यावेळेस शिंदेंना मुख्यमंत्री करणार होते, परंतु ते पद उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी यांनी आपल्याकडे राखून घेतलं आणि त्यासाठी शरद पवारांना त्यांनी फोन करून सांगितलं की तुम्ही माझी शिफारस करा, असं काय झालं होतं का?
अशी ही बकवासगिरी कोण करते?
मुख्यमंत्री कसं सांगतायत?
हे आत्ताचे मुख्यमंत्री.
शिंदे मुख्यमंत्री.
अरे बापरे, करून करून भागले, देवपूजाला लागले तसे आहेत. गेल्या वर्षभरापासून तुम्ही दिल्लीकरांचे तळवे चाटत होता, पाय दाबत होता आणि घरभेदीपणा करत होता. त्या कामाख्या देवीकडे जाऊन अनेक वेळेला बळी दिलेले आहेत आणि तुमची कपट कारस्थानं आम्ही सगळे उघड्या डोळ्याने पाहत होतो. खरं म्हणजे तुम्हाला जे आमदारकी जी दिली ना, एकनाथ शिंदेना पहिली आमदारकीचं तिकीट विनायक राऊत याच्या शिफारशीनुसार बाळासाहेबांनी दिलेलं आहे, सतीश प्रधान यांचं तिकीट कापून. अजून काय पुढे आहे?
बरं, आत्ताची एक जस्ट आत्ताची चर्चा अशी आहे की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी दिल्लीला फोन करून असं सांगितलं की शिंदेंबरोबर जाऊ नका, आमच्याबरोबर या, आम्ही युती करायला तयार आहोत, असं फोन करून सांगितलं, असं म्हणणं आहे का? ऐकलं आहे का तुम्ही?
नेहमी चोरांच्या खोटे बोल पण रेटून बोल असं म्हणणं जे आहे त्या चोरांचं असंच झालेलं आहे. येणं केनं प्रकारेनं उद्धवजींना बदनाम करण्यासाठी हे कपोकल्पित घटना तयार करत असतात, लोकांना सांगण्याचा प्रयत्न करत असतात. आणि म्हणून आज आम्हाला अभिमान आहे की देशातल्या मुजोर आणि हेकटी राज्यकर्त्यांना रोखण्याचं काम महाराष्ट्राने केलं आहे. त्याच्यामध्ये उद्धवजी, शरद पवार साहेब आणि सोनियाजी यांचा सिंहाचा वाटा आहे.
परत तळागाळातल्या कोकणामध्ये म्हणजे तळागाळामध्ये एक सर्वसामान्य म्हणून अशी आपली ओळख आहे. प्रत्येक शिवसैनिक असो किंवा कोकणातील प्रत्येक घर असो, जे मतदार आहेत त्यांच्या घरापर्यंत, चुलीपर्यंत, खळ्यापर्यंत आपण पोहोचतो असं लोकांचं म्हणणं आहे आणि ही आपली ओळख आहे. नेमकं काय सांगाल, काय कशा प्रकारचा प्रचार सध्या सुरू आहे आणि कुठपर्यंत आला आहे?
त्याच्यामध्ये मला आनंद आहे. पण मागच्या 10 वर्षामध्ये साधारण 2200 गावांपैकी 2200 गाव आणि जवळजवळ 23,000 वाड्यांपैकी 80% ठिकाणी तर मी पोचण्याचा प्रयत्न केला. पण माझ्यात आणि नारायण राणेंच्या कुटुंबियात त्या दोन मुलांमध्ये फरक काय? तर आम्ही ज्याच्या घरी जातो, ज्याच्या घरचा आम्ही 4 घास खातो, त्याच्याशी आम्ही प्रामाणिक राहतो. नारायण राणेंच्या त्या मुलांनी काय केलं, एका मित्राच्या वास्तुशांतीला गेले आणि दुसऱ्या दिवशी आपल्या PAला पाठवून निरोप पाठवला, माझ्या बायकोला हा बंगला आवडला आहे, खाली करून मला दे. अशी नाही वृत्ती माझी आहे. आज मी जिथे जातो तिथे मला कोणी दरवाजा उघडून देतो, 4 घास खाऊ घालतात, 4 घंटा आराम करायला वेळ देतात. आज यांचे दीपक केसरकर त्यांनी कबूल केलं की मला कुठेही घर लोक आधार देत नाही, आसरा देत नाही, म्हणून मी माझी हक्काची व्हॅनिटी व्हॅन घेतली आणि गाडी थांबवून तिथे मी झोपणार.
हा दोघांमधला फरक आहे. आज मला लोक हळदीचं आमंत्रण देतात, लग्नाचं आमंत्रण देतात, बारशाचं देतात, बाराव्याचं देतात, वास्तुशांतीचं देतात, सत्यनारायणाचं देतात, हरिपाठाचं देतात, कीर्तनाचं देतात, हरिनाम सप्त्याचं देतात, प्रवचनाचं देतात, पालखी नाचवायला बोलवतात, पालखीचं पूजन करायला बोलवतात आणि मला आनंद होतो. कुठेही गेलं म्हटलं पेटीवर बसा तर बसतो पेटीवर, एक अभंग गातो, तेवढा मानसिक समाधान, भगवंताचं गुणगान गायला मिळतं. पण एवढं बोलवत असताना मला कुठे भेटून आमंत्रण देण्याची गरज नाही. ह्या मोबाईलवर साधा व्हॉट्सअप जरी पाठवला तर सुद्धा त्याची मी नोंद घेतो आणि 95% मी कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचा प्रयत्न करतो. आज सकाळी राजापूरला येत असताना रात्री 2 वाजेपर्यंत कुनगावला डबलबारीचा कार्यक्रम होता. आमच्या प्रकाश पाटणकर यांनी मंदिर बांधलं, तिथे बसलो दोन्ही बुवांच्या बाजूला, संदीप लोके आणि गुंडू सावंत. एक एक गजर त्यांचा ऐकला आणि आलो आनंदात. पुन्हा 9 वाजता बाहेर पडलो.
तर हे होते विनायक राऊत, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे उमेदवार. मुंबई तकसाठी गोकुळ कांबळे, रत्नागिरी, राजापूर, सागवे.